नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आज हात जोडला दाजीनी. सगळ्यांना नमस्कार. आज दादा बघतोय माझ्याकडे, हसतोय. त्याला काय मी म्हणलो नाही, काय नाही, काय नाही.
काय तर बाबा असं हसायचं यार.
हा.
आता एकामेकाला बघितलं असं येतंय की.
येतंय ना?
मग काय, आपलं असलं म्हणजे बरं असतं बाबा, दिवस चांगला जातो.
बरं, कसं आहे भावानं बहीण, माहिती आहे का आपल्याला काय म्हणजे असं घरी बसायचं म्हणून काय आपल्याला हवस नाही आली आणि नाही काही.
बरोबर आहे.
हा.
पाऊस पाण्याचं आता मग काम तो नाही तर
सकाळपासून पाऊस चाललेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मोठी आमोशा आहे, उद्या बी आहे आणि श्रावण चालू होईल.
उद्यापासून ना?
उद्यापासून, उद्या बी आमोशा आहे.
हा तेच.
आता आपण टायमिंग नाही बघितलेलं कॅलेंडरमध्ये, नेमकं फिक्स कधी चालू होईल. सोमवारी तर म्हणजे श्रावण महिना चालू होणार आहे.
हा, सोमवार पहिला.
हा, तर ह्या म्हणजे श्रावण महिना असा आला की 5 सोमवार पडणार आहे. आणि तसं तर दाजीला तर कसं आहे, तुम्ही म्हणजे दाजीचं तुम्हाला तर माहिती आहे, दाजीच्या गळ्यात माळ आहे आणि दाजी कधी म्हणजे कसं आहे उपवास शक्यतो म्हणजे कधी धरतो कधी धरीत नाही. तर ती बी म्हणजे कसं आहे, आपण काय आपल्या मनाने काय करीत नाही, काय नाही काय नाही, दाजीच्या ध्यानात राहत नाही. पहिली गोष्ट म्हणजे दाजीच्या ध्यानात राहत नाही. आता बऱ्याच वेळा मागं तुम्ही असं बघितलेलं आहे की दाजीने उपास धरलाय पण दाजीच्या ध्यानात नाही राहिल्यामुळे दाजीच्या काही बी खाण्यात येतं, त्याच्यामुळे उपास बी सुटतो. आता बायको मला लय वेळा म्हणली, काय आहे माहिती का, तुम्ही गळ्यात माळ घातली पण नुसतीच गळ्यात माळ घातली पण ते त्या पद्धतीने राहा, जे नियम आहेत ती पाळा. हट! हट!
अरे
काय ना काय आता सगळीकडे पाऊस पाणी चाललाय, काय नाही तुला सुचलं वेळा का इकडे येऊन व्हायचं?
बरं का आता
हा, अवघडच आहे लागा.
इकडं आलंय ते.
आणि आमचा तर टोम आता काय आहे माहिती आहे का भावानं, पण उठ सूट नाही सध्या शेडमध्येच जाऊन झोपत आहे बाबा. काय आहे खरं काय सांगायचं तुम्हाला? हा, इकडे येऊन बसणार या आपल्या पोरचीमध्ये, ही झालं की लगेच तिकडे शेडमध्ये.
शेडमध्ये झालं.
हा.
इथं घरात.
आता त्या आता काय आहे माहिती आहे का भावानं बहिणी, आता आपल्याला जसं वाटतंय आपण इकडं तिकडं आता आतमध्ये जाऊन जरा गाडीवर झोपावा, हातरून टाकून गारट्या गुरट्याचा अंगावर घेऊन बसावा, तसं त्यांना बी वाटतंय ना राव, जरा कुठंतरी जरा कसं आहे जरा ऊब ऊब पाहिजे ना, ऊब.
इकडे काय.
काय म्हणू शकत नाही आपण त्यांना, मुकजित्रा बी काय म्हणणार आहे आपण तवा. हा, पण आता त्यांच्या काय अशा सवय असते की ते काय माणसाला बी ती विचार नाहीत करीत, कुणाचा नाही काय विचार करीत. पण जाऊन द्या, चला ते विषय आलं कट, दायचं कट. विषय काय चाललेला आहे इथं, काय माहिती आहे का भावांनो, म्हणून सकाळपासून पाऊस चाललेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला आज कसं आहे, कामाला जाता नाही आलं दाजीला. दाजी घरीच बसून आहे. पण आता दाजी घरी बसून म्हणलं की बायकोचं बुनकं माझ्या मागे चालू होतं सारखंच. रोजचंच मडण त्याला कोण रडत, तशी गंमत आहे. दाजीने हा डोक्यातला विषय काढून टाकलेला आहे. खरं सांगायची पहिले दाजीला आहे ना ते पकलं माझं कान ऐकून ऐकून सारखं बायको मला वाढणार, मी सारखं ऐकणार. काय माहिती आहे का, रोजच बायको माझ्या मागं मुनकं लावणार, जा कामाला, कुठंतरी कामाला जा, कामधंद्याचं बघा, ती लेकरं बाळ आहेत, ही अमकं आहे, ती तमकं आहे. भाऊ बहीण बी कटाळे दाजीचं हे ऐकून ऐकून ऐकून. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, आता मी लापाट झाल्यावर झालेलं आहे दाजी. लापाट कशाला म्हणतात? आपलं आता हे का नाही ना बधीर झालं ऐकून ऐकून बायकोचं. कवर सांगणार आहे दाजीला, कवर सांगायचं तर वर सांग, पण दाजी आहे ना लापटवानी ऐकून घेणार. हां, पण चला जाऊ दे, आता 4-5 दिवस झालं आपले म्हणजे सगळे सासरवाडीची माणसं आलेली इथं. आपल्या सासूबाई आजारी, आविदादा आलेला आहे, योगिता आलेली, साडू आलेले इथं. आणि आपलं 4-5 दिवस कसं म्हणजे जरा मजेत गेलेले इथं, भारीपैकी गेलेले इथं, आनंदात गेलेले इथं. आता दाजीच्या कानावर काय विषय आहे की म्हणजे आपलं साडू, योगिता, ज्याच्या त्याला परपंचाची काळजी असते ना. जसं आता दाजीच्या दाजीला तर नाही काळजी काही परपंचाची, नाही काय घेणं देणं, नाही काय, बायको सगळंच हँडल करते. पण आता काय आहे, किती जरी आपण समजा पाहुण्या रावळ्याच्या इथं जाऊन 2-4 दिवस राहिलो, 8 दिवस राहिलो, 15 दिवस राहिलो, तर शेवट काय आहे माहिती का, आपल्या इकडे जावंच लागतंय. तसं त्यांना बी वाटत असेल की आपल्या इकडे जावं, आहे का नाही? पण काय आहे माहिती का भावानं, पण ह्यो दाजीचा ग्रह झालेला आहे की असं दाजीला वाटतंय नेमकं. पण आता तुमच्या पूनमताईचं काय डोक्यात चाललंय, कोणाच्या काय डोक्यात चाललंय, आपल्याला काय माहिती आहे का? आपल्याला कोणी काही सांगतंय का दाजीला? नाही सांगत, आहे का नाही? पण आता हिमच मला समोर दिसतंय की आज जायचं उद्या जायचं, आज जायचं उद्या जायचं, पण डोक्यात काय प्लॅनिंग चाललंय बायकोच्या पुढं काय आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती काय. हां, पण आता एवढं काबाड कष्ट करून घेऊन आपण काय केलेलं आहे, शेड बांधलेलं तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्याच्यात काहीतरी आपल्याला बिझनेस टाकायचा, बरेच दिवस झाला त्या बायकोच्या मागं बी लागलेलो आहे. दी पैसे मला काहीतरी बिझनेस टाकू दे, दी पैसे काहीतरी बिझनेस टाकू दे, पण त्याला आडवं येते ही लोक. कशाला त्याला पैसे देती, त्याच्याने कुठला बिझनेस होणार नाही, नाही त्याला डोकं नाही काही. त्याच्यामुळे आहे ना बा तुम्हाला सांगतो, हे लोकांचं बायकोने ऐकून धड मला रुपया देणार आणि काहीच व्हायना. असा दाजी अडकून पडला कुठंतरी 2 रुपयाचं कामाला जायची बारी आली दाजीला. खरं सांगायची परिस्थिती. हा, एवढं मागं बघितलं राव भावानं, म्हणजे कानातली बाळी मोडली मी. बघितलं की हे कान वर करून दाखवते तुम्हाला असा. हा, बाळी कानातली मोडली तर बायको म्हणली बघा ह्या माणसाला मी एवढं पैसे घालून कानातली बाळी केली आणि ह्या बाबांनी मोडून टाकली. हा, बरं टाकली तर टाकली मोडून, मग ते पैसे मी कशात गुंतवणूक केलं ही कोणाला माहिती आहे का? ह्याचा कोणी विचार करतंय का? त्याच्यावर मला भरपूर अशा कमेंट आल्या की ह्या माणसाला आहे ना काय घेऊ नका आणि देऊ नका आणि काय करू नका, ह्यो त्या कोणच्या त्याच्या पद्धतीने आहे ना, ह्यो कसली गोष्ट सांभाळणार बी नाही, नाही काय बी नाही काय. ह्याला काही ना घेऊ, कपडे सगळं ना घेऊ मला म्हणले बायकोला. म्हणजे बायकोला सांगतात हो चार माणसं, ही कपडे पार फाटली का, ही पॅन्ट फाटली हो का, काय आहे तुम्हाला दाखवतो, पॅन्ट फाटली दिसतंय का हो का, डोबळं पाडलेलं पॅन्टीला. हा का पॅन्ट नाही राहिली, शर्ट नाही राहिला, दाजीला बन्याला राहिलं, बन्याला नाही राहिले, दिसतंय का फाटले बनेल फाटले. हा बायको काय घ्यायला बी तयार नाही. मला काय सांगायचं तुम्हाला सध्याच्याला, दाढीला पैसा नाही, 5 रुपये खिशात दाजीच्या पैसा नाही. काय आणायचं म्हणलं तर बायकोला मागायचं, आणायचं, द्यायचं घरात. दिल्या भाकरीचा आणि सांगितल्या कामाचा, तशी गंमत झालेली आहे दाजीची. पण काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, एवढं मोठं मेस हा बस शेड बांधलं, तुम्ही म्हणता ना बायकोनीच बांधलंय सगळं काय केलंय. हा मला माहीतच होतो तुम्हीच म्हणणार आहेत बायकोनी सगळं काय केलेलं आहे. दाजी काय नाही करीत. दाजी काय आहे का आता ही सारं सगळं बायकोनीच केलेलं आहे बरं. ही सगळं घराचं काम, ही सगळं घरातलं सगळं बघा, झाडं जुडं सगळं मुरून फिरून शेडचं काम, हिरवं शेड नेर, ही पिशीची आमकं तमकं बांधकाम, त्या मला कोणचा ते काय कारागीर त्याला पैसे पाणी द्यायला सगळं बायकोनीच केलेलं आहे. आपण काही नाही केलं, आपण एका जागेवर नुसता बसून आहे असा बायकोच्या जेव्हा खा म्हणजे असा आरामशीर बसतोय, असं सगळ्यांचं म्हणणं आहे, लोकांचं म्हणणं आहे. पण काय माहिती आहे का भावानं बहिण, आपलं कष्ट कोणाला दिसलं नाही हो. दिसलंय का सांगा का राव तुम्ही, का हो बी बघा तुम्ही मला सारखी नावं ठेवीत, पण आपण बी काय भावानं बहिण सगळं ऐकून घेतो सगळ्यांचं, नाही कोणाला काय म्हणत. काय आता दाजी गरीब आहे, दाजीला 2-2 महिन्याला पेमेंट पडतंय, 2-2 महिन्याला पेमेंट पडतंय म्हणजे त्याच्यामुळेच बायको माया मागं हात धुवून आहे, जा कामाला जा कामाला. हा अहो तुम्ही जरा भावानं बहिण जरा दाजीकडे लक्ष द्या ना राव तुम्ही. हा दाजीचा हिडू बघत जावा, जेणेकरून बायको मला बोलणार नाही, बायकोचं मला ऐकून घ्यावं लागणार नाही. ही जरा काय काळजी चिंता काय आहे का नाही जरा काय? हा काय राव काय सांगायचं तुम्हाला, हाय ती बरं आहे. हा आता का बघा आता, अहो दाजीच्या डोक्यासारखं टेन्शन आहे, टेन्शन असलं तर माणसाला चांगलं चुंगलं नाही राहूशी वाटत. बघता बघा तर तुम्ही राव. हा अहो लोक सांगून दमून गेली, दाजी व्यवस्थित राहा, चांगलं राहा, आम करा, फलना राहा, तम करा. दाजीच्या डोक्यात टेन्शन असतं म्हणून दाजीला चांगलं नाही राहूशी वाटत. हा जरा दोन पैसे दाजीला मिळत असतं, कुठं काय झालं असतं, जरा सोशल मीडियावर जरा दाजीला जरा चांगली इन्कम होत असते तर दाजी कशाला असा हिरमुसल्यावर राहिला असता. हा नव्हतं माया जेव्हा मी पटकुनी नसतं होय माझा बिझनेस चालू केला असता त्या शेडमध्ये केला असता का नसता. पण आता काय माहिती आहे का भावानं बहिण, अजून मला जास्त टेन्शन चढलं आज.
खरं सांगायची परिस्थिती, बायकोच्या डोक्यात काय प्लॅन चलन काय बिन भरोशात काम राव, आपल्याला काय माहिती बी नसतं राव भावान बहिणी. हा, खरं सांगायची परिस्थिती. हा, आता कसं आहे भावानं बहिण, चालल्यात त्यांच्या मनाने तर जाऊ द्या, काय म्हणायचे तुम्हाला? हं? मी काय कोणाला आडवं येत नाही भावानं बहिणो. आल्यात तो कसं आहे तुम्ही म्हणता ना भावानं बहिणो, कसं आहे तुम्हाला भगवानात तिथं आलेली, मला तसं नाही, माझ्या डोक्यात नसतं हो का. मेवणी आली, साडू आलेला आहे, मेवना आपला बारका मेवना आलाय, सासू आल्यात, आपल्या डोक्यात तसं म्हणजे काय डोक्यात नसतं भावानं बहिण आपल्या की आल्यात इथं आणि असं काय डोक्यात नसतं आपल्या. आल्यात आपण नाही खायला घाली त्यांना, काय नाही काय नाही, सगळं बायको सगळं त्यांचं काय करते. आपल्या पदरी एक रुपयाही नसतो आणि आपण का कमीपणा वाटून घ्यायचं आहे मग? आपल्या पदरी एक रुपया नाही, नाही काहीच नाही. तिचं गणगोत आलं, तिने बोललं, इथं ठेवलं खाम, 4 दिवस ठेवले, 8 दिवस ठेवले, तिच्या पद्धतीने जोपर्यंत ठेवायचं तोपर्यंत ठेवीन, त्या दिवशी ती पाठवीन त्यांना. दाजीच्या डोक्यात काय नसतं तसलं काय. तुम्ही म्हणता ना परत दाजी तुम्हालाच भगवान इथं आलेले राहिलेले अमकं तमकं फलानं. हा, पण दाजीला जरा चिंताच वाटायला लागली राव भावानं बहिणी. विचार भाव काय सांगायचं तुम्हाला, एवढं मी दाजीने मेहनत घेतली त्या शेडला, माहिती का तुम्हाला? हा, आणि आज बायकोचा विचार डोक्यात वेगळा चाललाय राव, काय सांगायचं तुम्हाला, प्लॅन वेगळा चाललाय. मग दाजीला काय माहिती का, डोक्यालाच हात लावायची बारी आली ना राव भावानं बहिणी, कसं काय करायचं नेमकं आता? हा, जरा दाजीचा विचार फिचार घ्यावा का नाही बायकोन राव काहीतरी काय. अहो, मी म्हणतो जाऊ द्या नका का मला कसल्या गोष्टी इमेज द्यायना ती. हा, पण ह्या बाबतीत का ना, पण बायकोनी माझा विचार घेतला पाहिजे ना. अहो असं अहो तसं काय आहे का नाही राव दाजीची इमेज फिमेज, काय कळतं का नाही काय बायकोला राव जरा काहीतरी? हा, विचारावं का नाही ह्या दाजीला जरा काय कुठलं काय करायचं काय नाही. हा, स्वतः स्वतः निर्णय घ्यायला लागली म्हणजे काय आहे इथं. पण मी ह्या फकड्याने बी विचार केलेला आहे मी, माहिती का काय विचार केलेला आहे माहिती का? हा, शेड सोडणार नाही मी. हा, काय होऊ द्या तिकडे, जीवाचा रान होऊ द्या, पण शेड सोडणार नाही मी. हा, तुम्ही म्हणता ना आता विचारात पडला असेल दाजी, काय तुम्ही बोलताय काय तो आम्हाला काय समजाना कुठं काय व्हाय नाही. पण काय माहिती का तुम्हाला समजन, पण आताच मी काय सांगणार नाही तुम्हाला, खरं सांगायची परिस्थिती. पण आताच आहे ना माझ्या डोक्यात आलं ना, आता सारा बोऱ्या बुस्तारा घेऊन तिकडे शेडमध्ये टाकीन मी. हा, पण माझ्या डोक्यात आहे ना ते मी होऊन देणार नाही, खरं सांगायची परिस्थिती. बायकोच्या डोक्यात जरी सगळा काय प्लॅन चालला असला ना, ती गोष्ट मी होऊन देणार नाही, तुम्हाला सांगतो. मी असा बोऱ्या बिस्तारा सगळं तिकडे नेऊन टाकणार, खरं सांगायची परिस्थिती. मला काय घेणं देणं नाही, खरं सांगायची परिस्थिती. आपण काय बायकोला कसल्या गोष्टीत आडवं आहे का? हा, आहे का काय आडवं? सांगावं तिने माझ्या इडू चालला इथं आणि तिने येऊन इथं सांगावा मी कसल्या गोष्टीत तिला आडवा आहे, कशाच्या बाबतीत काय आडवा आहे. पण दाजीने कष्ट घेतलेलं आहे सगळ्या बाबतीत त्याला. हा, पण दाजी ती शेड सोडणार नाही, खरं सांगायची परिस्थिती. मग बघा, तुम्हाला सांगायचं असलं नीट बायकोला नीट समजून सांगा, नाही तर आपलं काय जमणार नाही, खरं सांगायची परिस्थिती.
हा हो का भावानं बहिण पाहुणे रावळ हो का, माझं गणगोत आलं, मी माझ्या पद्धतीने लावली. अरे तुम्ही म्हणलं जावा, माझे काय पत नाही बुवा इथं सांभाळायची. खरं सांगायची परिस्थिती, आपल्याला काय रुपया नाही. खरं सांगायची परिस्थिती, तुम्ही आला ना राहिला ना एक दोन दिवस तुमच्या पद्धतीने जावा. ज्यावेळेस माझ्या धीममध्ये येईन त्यावेळेस मी तुम्हाला बोलवीन. काय म्हणायचे तुम्हाला? हां, आता कसं आहे, बायकोच्या थीममध्ये तिने 8 दिवस नाही, महिना नाही, 6 महिने ठेवी तिथं, मला काय त्याची काय घेणं आहे का नाही, पण आपण शेड सोडणार नाही. खरं सांगायची परिस्थिती भावानं बहिणींनो. हो का, मला काय माझ्या तोंडाने तुम्ही मला काय सांगायला लावू नका. खरं सांगायची परिस्थिती, आणि तोंडातून मला काय वाकायला लावू नका. खरं सांगायची परिस्थिती. हां, जाऊ द्या, मी आता काय बोलायचं नाही, मला काहीच नाही. तुम्ही माझा नक्की सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि नीटनाटकं तिकडं सांगा. चला मग, बाय बाय.